नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांचे सेवेचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर करावे लागणार हे काम, सरकारचे महत्त्वपूर्ण निर्देश याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांचे सेवेचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणते काम करावे लागणार आहे व सरकारचा हा महत्त्वपूर्ण निर्देश काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांचे सेवेचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर करावे लागणार हे काम, सरकारचे महत्त्वपूर्ण निर्देश. बघा, update this work will have to be done after the employee complete 18 years service, important instruction from the government. सरकारी नोकरी ही अधिक सुरक्षित मानली जाते आणि सरकारी नोकरीमध्ये कर्मचाऱ्यांना सेवेत असताना तसेच सेवानिवृत्तीनंतर बरेच सामाजिक व आर्थिक लाभ मिळतात. सदर सेवेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या सेवा काळामध्ये आपल्या महत्त्वपूर्ण नोंदी सतत अपडेट करणे आवश्यक असते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पश्चात त्यांचा योग्य वारसांना सदर या ठिकाणी लाभ देता येईल. बघा, केंद्र सरकारच्या या कार्मिक आणि निवृत्ती वेतन कल्याण विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या एका अध्यादेशानुसार त्यांच्या सेवेच्या 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्याने आपली पडताळणी करून घेणे अनिवार्य या ठिकाणी असेल. सदरचे अध्यादेश केंद्र सरकारच्या सर्वच विभागास दिले गेले आहेत. कर्मचारी सेवेत रुजू झाल्याच्या नंतर सेवेच्या 18 वर्षानंतर त्याने आपले सर्व कागदपत्राची पुन्हा एकदा पडताळणी करून घेणे आवश्यक असेल. शिवाय नियुक्ती पश्चात सादर करावयाचे सर्व आवश्यक कागदपत्रे जसे की चारित्र्य पडताळणी अहवाल, वैद्यकीय अहवाल, वयोमानानुसार 50 ते 55 वर्षानंतर सेवा पुढे चालू ठेवण्याबाबत हे आदेश आपल्या सेवेचा तपशील, बघा वेतन श्रेणी, वाढीव आर्थिक लाभ अदा करण्यात आलेले देय भत्ते या संबंधित लेखा कार्यालयामार्फत पडताळणी करून घेणे आवश्यक असल्याचे निर्देश सदर केंद्र सरकारच्या अध्यादेशामध्ये देण्यात आलेले आहेत. बघा, पडताळणीची आवश्यकता का असणार आहे? निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यास पेन्शन प्राप्तीकरिता कर्मचाऱ्यांचे सर्व कागदपत्रांची पडताळणी केली जाते. यामध्ये त्रुटी असणाऱ्या बाबींची पूर्तता कर्मचाऱ्यास निवृत्तीपूर्वीच करता यावे. याकरिता कर्मचाऱ्यांना 18 वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर आपल्या सेवा पुस्तकाची पडताळणी करून घेणे हे या ठिकाणी आवश्यक आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी this work will have to be done after employee complete 18 years of service, important instruction from the government, म्हणजे एकूणच या सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवेचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला करावं लागणारं हे काम आहे.
सरकारचे एका अर्थाने महत्त्वपूर्ण असा निर्देश आहे. हे निर्देश काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.